ज्योतिषशास्त्रानुसार जुलै महिन्यापासून ते 27 नोव्हेंबर पर्यंत 9 राशींची चांदीच चांदी असणार आहे. होय, तब्बल 138 दिवस या राशींच्या लोकांना लाभ, पद, पैसा, भरघोस भरभराट आणि भाग्योदयाचा काळ असणार असल्याचं सांगितलं जात आहे. कारण गुरुच्या राशीत शनी वक्री झालाय आणि म्हणूनच नोव्हेंबर महिन्यापर्यंत कोणत्या राशींना सुख, समृद्धी, सुबत्ता प्राप्त होऊ शकते, शनीचे हे शुभाशीर्वाद कोणत्या राशींना मिळू शकतात, चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने जुलै महिना विशेष ठरणार आहे. या महिन्यात नवग्रहांचा गुरु बृहस्पती म्हणजेच गुरुग्रह उदय होणार आहे, तर नवग्रहांचा न्यायाधीश मानला गेलेला शनी ग्रह वक्री होणार आहे. आत्ताच्या घडीला शनी गुरुचे स्वामित्व असलेल्या मीन राशीत विराजमान आहे, तर जून 2027 पर्यंत शनी मीन राशीत असणार आहे. शनी मीन राशीत असल्यामुळे कुंभ, मीन आणि मेष या राशींची साडेसाती सुरू असून सिंह आणि धनु या राशींवर ढियाचा प्रभाव सुरू होणार आहे. शिवाय शनी ग्रहाचे मीन राशीत वक्री होणे हे विशेष मानले जात आहे. म्हणूनच 7 नोव्हेंबर 2025 पर्यंत शनी वक्री स्थितीत असणार असल्यानं काही राशींसाठी अत्यंत चांगले ठरू शकणार आहे असं म्हटलं जात आहे. शनीचे हे शुभाशीर्वाद या राशींना प्राप्त होऊ शकतात, ज्यात नोकरी, व्यवसायाची भरभराट होऊ शकते. मग याचा कोणत्या राशींवर कसा प्रभाव असेल तर जाणून घेऊया. पहिल्या मेष राशीपासून. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींना परदेशात काम करण्याची संधी मिळू शकते. व्यवसायात यशस्वी होऊ शकतात. शिक्षण क्षेत्रात फायदे मिळू शकतात. नवीन विषयांमध्ये रस असू शकतो. आर्थिक स्थिती चांगली राहणार आहे. अनावश्यक खर्चापासून मुक्त होऊ शकता. पैसे वाचवण्यात यशस्वी होऊ शकता. आरोग्याची विशेष काळजी घेतल्यास ते चांगले होईल. दुसरी रास आहे वृषभ रास. वृषभ राशीचे आगामी काळात उत्पन्न वाढू शकते. गुंतवणुकीसाठी हा काळ चांगला असेल. सामाजिक प्रतिष्ठा वाढू शकते आणि नवीन संपर्क फायदेशीर ठरू शकतील. जर तुम्ही एखाद्या प्रकल्पावर काम करत असाल तर त्याला गती आणि यश मिळू शकेल. गुंतवणुकीतून नफा मिळण्याचीही शक्यता आहे. त्यानंतरची रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना करिअरच्या क्षेत्रात अनपेक्षित फायदे मिळू शकतात. कामाच्या संदर्भात केलेले प्रवास लाभदायक ठरू शकतात. फायदा होऊ शकतो. व्यवसायाच्या क्षेत्रात ध्येय साध्य करू शकता. आर्थिक परिस्थिती चांगली राहू शकेल. व्यवसायातून चांगले पैसेही कमवू शकता. नोकरीत बोनस किंवा इन्सेंटिव्ह मिळण्याची शक्यता आहे. कुटुंबातील सदस्यांमध्ये सुरू असलेल्या समस्या संपू शकतात. त्यानंतर कर्क रास. कर्क राशीच्या लोकांचे नशीब चमकू शकते. प्रलंबित असलेली कामं पूर्ण होऊ शकतात. व्यावसायिक भागीदारी फायदेशीर ठरू शकेल. सामाजिक कार्यात सहभाग वाढेल. आकर्षणही वाढेल. देशांतर्गत आणि परदेशात प्रवास करू शकता. धार्मिक कार्यामध्ये आवड वाढू शकेल.
त्यानंतर तूळ रास. तूळ राशीच्या लोकांना करिअरमध्ये यश मिळू शकते. चांगली प्रगती होऊ शकते. ध्येयाकडे वाटचाल करू शकता. व्यवसायात चांगल्या नवीन संधी मिळू शकतात. शिक्षणाच्या क्षेत्राबद्दल बोलायचं झालं तर स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या लोकांना चांगले निकाल मिळू शकतात. कुटुंबातील सदस्यांसोबत चांगला वेळ घालवाल. बराच काळ अडकलेले पैसे वसूल होऊ शकतात. नोकरी करणाऱ्यांचा पगार देखील वाढू शकतो. व्यवसायातून नफा मिळू शकतो. त्यानंतर वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना विशेष फायदे मिळू शकतात. प्रयत्नांचे पूर्ण फळ मिळू शकते. स्वतःचा व्यवसाय असेल तर खूप व्यस्त राहणार आहात. कुटुंबासाठी नक्कीच वेळ काढाल. सोशल नेटवर्किंगचा फायदा होऊ शकतो. कोणतीही जुनी इच्छा, विशेषतः जमीन, मालमत्तेशी संबंधित इच्छा पूर्ण होऊ शकते. बांधकाम, वाहन खरेदी किंवा कोणतीही मोठी गुंतवणूक करण्याची संधी तुम्हाला मिळू शकेल. चांगले सकारात्मक परिणाम मिळण्यासाठी नेहमीपेक्षा जास्त मेहनत करावी लागेल. त्यानंतरची धनुरास. धनुराशीच्या लोकांचे घर, फ्लॅट किंवा वाहन खरेदी करण्याचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. कुटुंबातील सदस्यांमध्ये सुरू असलेले वाद संपू शकतात. व्यवसायातील मंदी किंवा अनिश्चितता संपू शकेल. नफा मिळण्यासाठी अनुकूलता लाभू शकेल. लक्ष केंद्रित करण्याची आणि कठोर परिश्रम करण्याची क्षमता वाढेल. अनेक क्षेत्रात फायदा होऊ शकतो. पैसे वाचवण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकता. त्यानंतर मकर रास. मकर राशीच्या लोकांना विविध क्षेत्रात लाभ मिळू शकतो. परिश्रमाचे फळ मिळू शकेल. कुटुंब आणि भावंडांचं संपूर्ण सहकार्य मिळू शकतं. परदेश प्रवासाचे स्वप्न पूर्ण होऊ शकतात. व्यवसायासाठी परदेशात जाण्याची संधी तुम्हाला मिळू शकते. सोशल मीडिया किंवा ऑनलाईन व्यवसायाद्वारे नफा कमवू शकता. परदेशातून नवीन संधी मिळू शकतात. अचानक आर्थिक लाभ मिळू शकतो. अडकलेले पैसे मिळू शकतात. सासरच्या लोकांकडून लाभ मिळण्याचीही शक्यता आहे. त्यानंतर मीन रास. मीन राशीच्या लोकांना मानसिक तणावातून दिलासा मिळू शकतो. निर्णय घेण्याची क्षमता आणि आत्मविश्वास वाढेल. मेहनतीचे चांगले फळ मिळू शकते. रिअल इस्टेटशी संबंधित कामांमध्ये यश मिळू शकते. व्यवसायात नफा मिळण्याची शक्यता आहे. नवीन व्यावसायिक भागीदार मिळू शकतो. परदेश प्रवासाची शक्यता निर्माण होईल. अध्यात्माकडेही अधिक कल असेल. दान आणि पुण्य याद्वारे विशेष लाभ मिळू शकतील. सुख सुविधांमध्ये वाढ होऊ शकते. आर्थिक स्थिती चांगली राहू शकेल. अनावश्यक खर्च मात्र टाळावेत. तर गुरुच्या राशीत शनी वक्री झाला असून नोव्हेंबर महिन्यापर्यंत या राशींना सुख समृद्धी सुबत्ता प्राप्त होऊ शकेल. या राशींमध्ये तुमच्याही राशींचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा. ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जात आहे. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.